श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे ओला वाटाण्याची भाजी, ओला वाटाण्याच्या शेंगांची भाजी. तर त्यासाठी मी इथे वाटाणे निवडून घेतलेले आहेत, हे बघा. त्याच्यासाठी मी बटाटी, 2 मोठी बटाटी अशा फोडी करून घेतलेले आहेत. तेल घेतलेलं आहे, 3 पळी तेल घेतले, 8-10 कळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत, 3 टेबलस्पून मी घरचा मसाला घेतला आहे, अर्धा टेबलस्पून मी हळद पावडर घेतलेली आणि चवीप्रमाणे मीठ. बघा, आता मी गॅस चालू करून घेतलेला आहे आणि टोप ठेवलेला आहे. आता आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊ. खूप छान लागते ही भाजी, नुसती लसणाच्या फोडणीवरतीच ही भाजी करायची, खूप छान लागते. तर गॅस फास्ट करू, काहीच टाकायची गरज नाही लागत, खोबरं कोथिंबीर काहीच टाकू नका तुम्ही, फक्त हळद, मसाला, मीठ, लसूण बस, याच्यावरती ही भाजी होते आणि खूप इतकी चविष्ट लागते ना, तुम्ही एकदा खाल्ली ना तर परत परत करून खाल. नाही तर मग ते वाटाण्याच्या भाजीत टोमॅटो टाका, बटाटा टाका, परत सगळं सगळं टाका, खोबरं कोथिंबीर, त्यापेक्षा ही मस्त खूप छान लागते, चपातीबरोबर भाताबरोबर खूप छान लागते. आता आपलं तेल तापलेलं आहे, आता आपण लसूण घालून घेऊ. लसूण पण जास्ती करपवायचा नाही, फक्त नुसता असा जरा थोडासा सोनेरीसारखा असा थोडासा करायचा, कारण ही लसणाच्या फोडणीवरतीच या भाजीला चव आहे. आता बाजारात वाटाणे पण खूप छान आलेले आहेत आणि स्वस्त पण आहेत. नक्की तुम्ही ट्राय करा ही भाजी आणि मला कमेंट करा कशी झालेली. आता आपण हळद पावडर टाकून घेऊ. मसाला टाकला आहे आपला. आता गॅस बारीक करू, लसूण करपेन आपला. आता आपण याच्यावरती वाटाणे टाकून घेऊ आणि ही बटाटी फोडी टाकूया. हां, टाकल्यावर असा वास आला ना इतका सुंदर, बापरे. ही भाजी असेल तर तुम्ही काय दुसरं नाही खाल्लं, तुम्हाला तितकी आवडेल नाही भाजी केल्यानंतर. चमचमीत झणझणीत, मिरची वगैरे टाकायची काहीच गरज नाही. आता आपण हे तेलावर असं मसाला मस्त परतून घेऊया. हा मस्त परतला, ह्याच्यात थोडासा पाणी टाकून वरती ताटलीवर पाणी ठेवून शिजत ठेवू. आता आपण थोडासा पाणी घालूया, बटाटा वाटाणा शिजायला पाहिजे ना म्हणून.
आता गॅस फास्ट करूया, म्हणजे मीडियम टू हायवरती ठेवूया गॅसची फ्लेम. आता चवीप्रमाणे आपण मीठ घालून घेऊ. बघा आता आपण याच्यावरती ताटली ठेवूया, थोडंच पाणी ठेवूया शिजायला, वाफेवर बरोबर ते शिजतं तेवढ्या पाण्यात, एकदम पाणी नाही टाकायचं. आणि आता गॅसची फ्लेम आपण मीडियम टू लो करूया. आता आपण याच्यावरती ताटलीवरती पाणी ठेवू शिजत आणि थोड्या वेळाने बघूया, एक 5-10 मिनिटांनी बघायचं, 5-10 मिनिटांनी शिजले का, बटाटे शिजलं, वाटाणे शिजला का झाली आपली भाजी. आता आपण बघूया शिजले का आपली भाजी, बटाटा आणि वाटाणा म्हणजे शिजत आलेलं आहे, शिजलेच आहे आता ऑलमोस्ट. एक 5 मिनटं ठेवूया आपण, 5 मिनिटांनी आपण बघू, 5 मिनिटांनी काढू आपण भाजी. आता आपण बघू, आता आपली 5 मिनटं झालेली आहे. ही बघा झाली आपली भाजी. आता आपण गॅस बंद करून घेऊया. अतिशय कमी साहित्यात एकदम सुंदर अशी भाजी होते आणि चविष्ट एवढी ना, एवढा वास सुंदर सुटलेला आहे. खरंच नक्की तुम्ही ट्राय करा, एकदम कमी साहित्यात अशी इतके सुंदर. आणि या भाजीला तेल आणि मसाला जरा बऱ्यापैकी पाहिजे. आता आपण काढून घेऊया. तेल आणि मसाला बऱ्यापैकी पाहिजे आणि भाजी छान लागते. आणि लसूण पण चांगला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित लसूण टाकायचा, जरा अगदी कमी नाही टाकायचा, कारण ती लसणावरचीच भाजी आहे ना ती, म्हणून. अशा प्रकारे खाण्यासाठी आपली ओल्या वाटाण्याची भाजी नक्की ट्राय करा. आता वाटाणे पण खूप स्वस्त आहे, एकदम छान, तुम्हाला नक्की आवडेल, नक्की म्हणजे नक्की आवडेल तुम्हाला. हे करा, कमेंट करा तुम्ही. हे बघा अशा प्रकारे आपली भाजी झटपट, अगदी काही टाईम पण नाही लागत, अगदी पटकन, नाही कांदा नाही काय नाही, पटापट पटकन अगदी भाजी होते. नक्की ट्राय करा. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार ओल्या वाटाण्याची भाजी, अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारी आणि चविष्ट, एक नंबर. चपातीबरोबर खायला तर एकदम मस्त, डब्याला वगैरे कोणाला न्यायची असेल तर एक नंबर पटकन झटपट होणारी भाजी आहे, नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.